सामाजिक कार्यकर्त्या व ग्रॅव्हिटी फाउंडेशनच्या संस्थापिका उषा संजय काकडे यांचा वाढदिवस पुण्यामध्ये मनोरंजन व बॉलिवूडच्या बॉलिवूडमधील सेलिब्रिटींच्या उपस्थितीत त्यांच्या निवासस्थानी साजरा करण्यात आला. विविध सामाजिक कार्यासाठी अथक प्रयत्नासाठी ओळखल्या जाणाऱ्या उषा संजय काकडे यांनी सेलिब्रिटींचे स्वाग स्वागत उत्साहात आणि कृतज्ञतेने केले. यावेळी उषा काकडे यांनी सर्व बॉलिवूडमधील कलाकारांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला. या सेलिब्रिटीमध्ये प्रामुख्याने ज्येष्ठ बॉलिवूड ज्येष्ठ अभिनेत्री झीनत अमान, ज्येष्ठ अभिनेत्री तनुजा, तानिशा मुखर्जी, निलिम निलिमा निलिम निलिमा कोठारी नीलम कोठारी, महेश कपूर, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस, पूजा चोप्रा, अभिनेते गोविंदा यांच्या पत्नी सुनीता आहुजा, यशवर्धन आहुजा, ईशा कोप्पीकर, सैराट फेम रिंकू राजगुरू, आकाश ठोसर व विविध बॉलिवूड क्षेत्रातील सेलिब्रिटी उपस्थित होते. यावेळी संगीत मैफिलीचे आयोजन केले होते. यावेळी बॉलिवूड कलाकारांनी विविध विषयावर चर्चा व गप्पा केल्या. ग्रॅव्हिटी फाउंडेशनच्या माध्यमातून उषा संजय काकडे यांच्यातर्फे गरजू लोकांना व होतकरू लोकांना मोठ्या प्रमाणावर मदत केली जाते. या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्याबद्दल सेलिब्रिटींनी उषा काकडे यांची स्तुती केली. अशा रीतीने मोठ्या आनंदी आणि उत्साह वातावरणात तसेच प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया असे पत्रकार हे यावेळी उपस्थित होते.